हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार, बोला ना.
हा सर, माझ्याकडे आता 3 लाख रुपये कर्ज झालेलं आहे हा.
हा.
आता बऱ्याच शेतकरी आमच्या गावामध्ये पण भरपूर शेतकऱ्याच्या सातबारावर कर्ज आहे.
हम्म.
आता ते कर्ज रेग्युलर माफ होणार का पूर्ण गटामध्ये आपले?
पुनर्गठित.
हा, ते संपूर्ण माफ होणार का सर?
हम्म.
तुम्ही एवढी माहिती द्या.
आता जे काही आता आंदोलन झालं त्यामध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये कोणकोणता म्हणजे त्या समितीच्या अहवालामध्ये काय समिती गठन केली, त्यासोबतच बच्चू कडू यांनी काल मुंबई तक या चॅनलवर दिलेल्या मुलाखतीत सर्व स्पष्ट दिला का शेतकऱ्यांना कर्जमाफी कशी होईल, त्यामध्ये कोणता शेतकरी कर्जमाफीच्या यादीत बसेल व कोणत्या शेतकरी यांना कर्जमाफी एकही रुपया मिळणार नाही याची स्पष्टता दिलेली आहे.
हम्म, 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 हम्म.
तर सविस्तर माहिती तुम्हाला आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल, म्हणजे शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत, जो अल्पभूधारक शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांना सुद्धा ही माहिती मिळून जाईल व तो निश्चिंत राहील.
हो सर.
आता 27 तारखेपासून नागपूर येथे आंदोलन झालं होतं, तिथं आम्ही स्वतः उपस्थित होतो.
हो सर.
तिथं आमचे शेतकरी नेते होते, त्या चळवळीत 25-30 वर्षापासून आता काम करतात. आमच्या विभागातले वामनराव चटप होते,
हम्म,
त्यांनी सुद्धा कर्जमाफी संदर्भामध्ये डिटेल आणि सविस्तर माहिती दिली. त्या बैठकीच्या आतमध्ये जी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली होती त्या काय काय घडलं आणि शेतकऱ्यांना कशी कर्जमाफी 100% मिळू शकते याची स्पष्टता त्यांनी दिलेली आहे.
हम्म, हम्म,
तर त्या बैठकीत झाल्यानंतर 2.5 तास बैठक चालली. बैठकीमध्ये तारीख द्यायला तयार नव्हते मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, त्यांची तयारी नव्हती शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा करायची,
हम्म,
पण कुठंतरी यांनी ताणून धरलं, त्यामुळे त्यांना निर्णय घ्यावा लागला व कर्जमाफीची 30 जून 2026 ची तारीख ते दिली.
हम्म,
आता पुनर्गठित, थकीत आणि रेग्युलर शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफी मिळू शकते का याची स्पष्टता काल बच्चू कडू यांनी मुलाखत देताना सांगितलेली आहे.
हम्म, हम्म.
तर त्यामध्ये आता 31 मार्च 2026 ला जो काही रेग्युलर शेतकरी आहे, शेतकऱ्यांना कर्ज भरलं नाही तर तो थकीत स्वरूपात जाईल.
हो हो.
तो थकीत स्वरूपात गेल्यानंतर त्या शेतकरीचा म्हणजे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात जो काही जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक सोसायटीतील आणि प्रत्येक बँकेमधील अहवाल म्हणजे माहिती संपूर्ण जी काही समितीकडे प्राप्त होईल, त्या समितीकडे प्राप्त झाल्यानंतर कोणत्या जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यातील किती शेतकरी कर्जदार आहे आणि त्या कर्जदार शेतकऱ्यावर किती कोटीचं कर्ज त्या जिल्ह्यात त्या तालुक्यात आहे याची स्पष्टता अहवालामध्ये येईल.
हम्म. हा हा. हम्म, हम्म,
त्या अहवालाची त्या आकडेवारी आल्यानंतर सरकारला किती कोटीची कर्जमाफीची गरज पडेल, मग पैशाची गरज पडेल आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी कशी द्यायची हे त्या अहवालाच्या आकडेवारीनुसार हे ठरणार आहे.
हं. हं. हं.
त्या अहवाल आल्यानंतर म्हणजे त्यामध्ये संपूर्ण Regular कर्जदार शेतकरी सापडेल, पुनर्गठितही शेतकरी सापडेल आणि थकीत शेतकऱ्यांना तर कर्जमाफी 100% मिळणार आहे.
हं.
असं बच्चू कडूंनी काल मुलाखतीत देताना सांगितलं आहे.
हं.
या वर्षी एवढा मोठा दुष्काळ पडला का शेतकऱ्यांना आता घरामध्ये दिवाळीला दिवा लावायला तेल नव्हतं, अशी परिस्थिती शेतकऱ्यांची बिकट होती आज.
हो सर.
तर त्यामुळे आता 31 मार्च 2026 नंतर सर्व शेतकरी
हं.
जे जे शेतकरी कर्ज भरणार नाही ते शेतकरी संपूर्ण थकीत जाईल.
हं.
आणि थकीत स्वरूपात कर्ज राहिल्यावर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू शकते.
हो.
Regular शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू शकत नाही, हा इतिहास आहे. आजवरी 3 कर्जमाफी माफ झालेले आहे. महाराष्ट्रात 2 वेळा आणि देश पातळीवर 1 वेळा.
हं.
2008 ला झाली, 2017 ला झाली, 2019 ला झाली.
हं, हं.
त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांना आता तुमच्यावर 3 लाख रुपये कर्ज आहे तर तुमचं 100% हे आता माफ होऊ शकते कर्जमाफीची योजना काढल्यानंतर.
हं, हं. हं, हं.
त्यानुसार आता कारण Regular शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही. जो शेतकरी Regular राहील समोर 2000 म्हणजे जून 2026 मध्ये जो शेतकरी Regular राहील त्यांना फक्त सानुग्रह राशी मिळेल.
हं.
आता ज्या शेतकऱ्यांचा थकीत राहील त्यांना 100% कर्जमाफी हे मिळणार आहे, अशी माहिती काल बच्चू कडू यांनी प्रसार माध्यमाशी त्या मुंबई तक या चॅनलवर मुलाखतीमध्ये 49 मिनिटाची मुलाखत होती, त्यामध्ये त्यांनी सांगितलं.
हं.
आणि जर सरकारने 30 जून 2026 पर्यंत जर निर्णय कर्जमाफीचा जर घेतला नाही तर यापेक्षा उग्र आंदोलन 1 जुलैला आम्ही करू असा सुद्धा इशारा आणि रेल्वे रोको आंदोलन आम्ही करू या इशारा सुद्धा त्यांनी सरकारला दिलेला आहे बच्चू कडू यांनी.
हं. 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 हं.
त्यामुळे शेतकऱ्यांना आता काळजी करण्याचं काम नाही. ज्यांच्याकडे ज्या शेतकऱ्यावर कर्ज होतं डोक्यावर त्यांना आता थोडा दिलासा मिळालेला आहे या कर्जमाफीच्या तारीखमुळे.
हं, हं.
अशी तरी सध्यापर्यंत कर्जमाफीची अपडेट आहे.
हं, हं.
परत
ओके सर, धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल आम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.